ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
तालुका राष्ट्रवादी कॉग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीसंदर्भात विचारविनिमय करण्यासाठी महत्त्वपूर्ण बैठक शासकीय विश्रामगृह या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या आणि इच्छुक उमेदवारांच्या उपस्थितीत संपन्न झाली आहे. पक्षामधील कार्यकर्त्यांनी यावेळी स्वबळावरती निवडणूक लढवावी असा एकच सूर बघायला मिळाला. संपूर्ण पाचही गटांमधील तसेच दहा पंचायत समिती गणामधनं इच्छुक उमेदवारांनी आपण उमेदवारी करण्यास तयार असून तालुक्यात राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाची ताकद मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा फायदा उमेदवारांना मिळेल आणि सदरचा चांदवड तालुका हा शरद पवार साहेबांना मानणारा मतदारसंघ आहे, त्याचा फायदा निश्चितपणे पक्षामधील उमेदवारांना होईल असा विश्वास चांदवड तालुक्याचे ज्येष्ठ नेते खंडेराव आहेर यांनी व्यक्त केला आणि मित्रपक्षांनी योग्य सन्मान राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाला दिला तर एकत्र नाहीतर संपूर्ण जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण आणि नगर परिषद स्वबळावरती लढण्याचे संकेत दिले आहेत. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं विजय जाधव यांनी अनुमोदन दिलं. चांदवड तालुक्याचे राष्ट्रवादी कॉग्रेस पक्षाचे अध्यक्ष सयाजीराव गायकवाड यांनी सुद्धा मित्र पक्षाशी चर्चा करून मार्ग निघालाच तर ठीक, नाहीतर कार्यकर्त्यांच्या भावनेप्रमाणे स्वतंत्र लढण्याची सुद्धा अशा भावना कार्यकर्त्यांच्या समोर त्यांनी व्यक्त केल्या आहेत. यावेळी माजी आमदार उत्तम बाबा भालेराव तसेच ज्येष्ठ नेते खंडेराव दादा आहेर, विजय जाधव, तालुका अध्यक्ष सयाजीराव गायकवाड, शहाजी भोकनळे तसेच रामकृष्ण तिडके, अरुण न्याहारकर, नगरसेवक नवनाथ आहेर, श्याम जाधव, सुखदेव जाधव, कादवा संचालक सुभाष शिंदे, बिजूनाना गांगुर्डे, प्रकाश शेळके यांच्या समवेत चांदवड तालुक्यातील राष्ट्रवादी कॉग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
चांदवड खंडेराव दादा आहेर, विजयराव जाधव, शहाजी आप्पा भोकनळ, आत्मराव शेळके, अरुणजी आटकर, डॉक्टर शामराव जाधव, प्रकाश शेळके, समोर असलेले सुखदेवराव जाधव, रावसाहेब भालेराव, सुभाजी शिंदे आणि सर्व राष्ट्रवादी प्रेमी, पवार साहेबांचे प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते. आज ही मीटिंग या जिल्हा परिषदाचे जे आरक्षण पडलेले होते ते चक्रानुक्रमे पडलेले, चक्रानुक्रमे रोटेशन पद्धतीने होते, परंतु यावर्षी हे नवीन आरक्षण त्यांनी या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि म्हणून ज्या गटातल्या काही विशिष्ट वर्गावरती अन्याय झालेला आहे तो वर्ग कोर्टामध्ये गेलेला आहे, त्यामुळे निवडणुका होतीलच असं काही सांगता येणार नाही. आणि त्यातल्या त्यात या सरकारचं जे धोरण आहे एकंदरीत मला असं बघता ते फक्त नगरपालिका आणि महानगर महानगरपालिकेच्या निवडणुका या ठिकाणी घेतील, परंतु जिल्हा परिषद निवडणुका ते घेतील असं मला या ठिकाणी वाटत नाही. तरी पण आपण तयारीत असलं पाहिजे, कारण आता हरकती घ्यायला त्यांनी वेळ दिला आहे, हरकती घेतल्यानंतर हरकती निर्णय त्या ठिकाणी देईल आणि साधारणतः तीन नोव्हेंबर रोजी याचा निर्णय या ठिकाणी लागेल आणि खरं चित्र स्पष्ट आपल्याला तीन नोव्हेंबर या ठिकाणी असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं. आणि या ठिकाणी आपल्या तालुक्यात एकूण आता एक गट वाढलेला आहे, धोरणगाव जिल्हा परिषद गट एक नव्याने अस्तित्वात आलेला आहे, म्हणून एकूण पाच गट आणि दहा गण या ठिकाणी आलेले आहेत. पाच गटामध्ये.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.